परस्त्रीचा या केला बहुमान, असा शिवराय चारित्र्यवान जी, असा शिवराय चारित्र्यवान जी. विजापूरचा अफजल खान शिवाजीला करण्या हैराण, किंवा त्याचा घ्यावया प्राण, पैजेचा विडा उचलून आला प्रतापगडावर जाण. पण त्या अफजल खानाला शिवाजी राजान, शिवाजी राजान कायमचा बसविला तिथंच कबर बांधून.
जय जिजाऊ. आता जे आपण इमारत बघतोय, तर ही इमारत आहे अंधार बावडी. ही हिजरी सन 909 म्हणजे 15व्या शतकात बांधली गेलेली इमारत होती. त्या आदिलशाहीच्या कारकिर्दीत इमारत बांधली. जर इमारत लांबून बघितली तर समोरचा एकच मजला दिसतो आणि जवळून बघितली की अजून दोन मजले खाली दिसतात. अशी टोटली इमारत तीन मजली इमारत दिसते. तर इमारतीचं पूर्वीचं नाव होतं श्रींगर शिंगारबाव. आपल्या राजांच्या काळात नाव पडलं अंधार बावडी. अंधार म्हणजे काळोख आणि बाव म्हणजे विहीर. आपण जर कोकणामध्ये गेलात तर विहिरीला बाव किंवा बावडी म्हणलं जातं. तर लांबून बघितले तर एक मजली, जवळ बघितली दोन मजली आणि गडाच्या बाहेरून पाहिलं तर बुरुज दिसतो आणि गडासमोर म्हणजे इमारत दिसते. तर अंधारामध्ये म्हणजे कोकणी भाषेतला शब्द वापरला तर तळमजल्यामध्ये पाणी आहे, दुसरा मला चोर मार्ग आहे, तिसरा मला सैनिकांना उठणे बसणे ठिकाण आणि वरून टेहळणी करण्याचे ठिकाण. अंधारामध्ये पाणी ठेवण्याचं कारण म्हणजे या इमारतीला अंधारात पाणी का ठेवलं? आणि गडावरती त्या काळात 100 विहिरी आणि 3 तलाव होते, म्हणजे ओपन विहिरी होत्या. आपल्या सैनिक पूर्वीच्या काळात पाणी पिण्यासाठी वापरत होते, पण कालांतराने काही शत्रू सैनिक विषबाधे करू लागले. मग त्या काळात आपल्या सैनिकांना विषबाधे होतात, मग आपल्या सैनिकाला सुरक्षित पाणी पाहिजे. ज्या ठिकाणी पाणी सुरक्षित नाही त्या ठिकाणी माझा सैन्य सुरक्षित नाही. म्हणून राजांच्या काळामध्ये अंधारामध्ये विहीर ठेवली. 7 ते 8 फुटावरती पाण्याची विहीर आहे, जेणेकरून सुरक्षित पाणी राहील, शत्रू सैनिकाला बाहेरून कळणार नाही अंधारामध्ये काय आहे. त्यामुळे अंधारामध्ये विहीर ठेवली. दुसरा मला चोर मार्ग, सायंकाळी पूर्व पश्चिम उत्तर हे तिन्ही साईडचे गेट बंद झाले. गडावरती अचानक आक्रमण झाला, हमला झाला. आपल्या सैनिकाला स्वतःचा बचाव करायचा आहे, आपला सैनिक चोर रस्त्याचा वापर करून गडाच्या बाहेर निघून जायचा. हा तिसरा मला सैनिकांना उठण्या बसण्याचा आरामाचं ठिकाण आणि वरून टेहळणी करण्याचं ठिकाण. तर अंधार म्हणजे काळोख आणि बाव म्हणजे विहीर, म्हणून या विहीर नाव दिलं तर अंधार बावडी. पूर्वीचं नाव होतं शिंगार बाव, आताचं नाव अंधार बाव. ही तीन मजली इमारत आहे. ही फारसी शिलालेख आदिलशाहीच्या कारकिर्दीत लावले गेले, वरती दिसतात शिलालेख फारसी लँग्वेजमध्ये. आणि त्याच्या काळात त्यांनी बांधलेली इमारत आहे. पण राजाने आपल्या योग्य पद्धतीने इमारतीचा वापर करून घेतला, म्हणून या कोकणी भाषेतला शब्द वापरला अंधार बावडी. कोल्हापूर हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो. इथून दक्षिणेला पण कोकण आहे आणि पश्चिमेला पण कोकण आहे, म्हणून कोकणी भाषेतला शब्द अंधार बावडी. अंधार म्हणजे काळोख आणि बाव म्हणजे विहीर. तीन मजली इमारत आहे, पहिला, दुसरा आणि तिसरा, हे दोन मजले बघून वरती या.
सव्वा शेर होता. हातोहात फसवून जाळ्यातून सिंह बाहेर पडला. दिल्ली सम्राट थक्क झाला, म्हणे ये क्या हुआ अल्लाह हो.
जिया जिया हे जिया जी हे, जिया जिया हे जिया जी हे.